अमावस्याच्या आणि पौर्णिमेच्या रात्री रेखाला दौरे पडायचे आणि दौरे असे तसे नाही, फार भयंकर दौरे. म्हणजे अचानक रात्री बारा वाजता ओरडायची, तिचं पूर्ण शरीर वाकडं व्हायचं, हात कुणीकडे वाकायचे, बोटे कुणीकडे वाकायचे आणि इतकं सगळं व्हायचं. आणि तिच्याकडे बघितल्याच्या नंतर माणसाला असं वाटायचं की हिचे पूर्ण हाडकं आता तुटून गेलेले आहेत. सगळं शरीर वाकडं व्हायचं, सगळं जिथून शरीर वाकत नाही तिथून सुद्धा शरीर वाकडं व्हायचं. आणि सगळं झाल्याच्या नंतर ती हसायची आणि तिच्या नवऱ्याला म्हणायची की आपलं बाळ वर आलंय, आपल्या बाळाला घेऊन या, आपलं बाळ वर आलंय, आपल्या बाळाला घेऊन या. मंडळी, आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही फार भयानक, फार ब्रुटल आणि खूप डेंजरस स्टोरी आहे. ती एक म्हण आहे, माणसाला जर लालच जास्त लागली ना, हास आस म्हणतो आपण त्याला, आस जर जास्त लागली ना कोण्या गोष्टीची, तर माणूस ती गोष्ट मिळवण्यासाठी ना काहीही करू शकतो. तसंच इथंसुद्धा झालेलं होतं. रेखा एक नॉर्मल घरामध्ये जन्माला आलेली मुलगी होती. तिची फॅमिली मिडल क्लास होती आणि तिचं लग्न एका श्रीमंत मुलासोबत ठरलं गेलं होतं. ती फार खुश होती. तिला वाटत होतं की आपला संसार असणार, आपलं घरदार, लेकरं बाळं, खूप चांगले चांगले स्वप्न तिनं विचार केलेले होते. आणि जो साथीदार होता ना, तो पण तिनं जसा विचार केला होता त्याच प्रकारचा होता. म्हणजे असतं ना थोडंसं इमॅजिनेशन, अशा प्रकारचा लाईफ पार्टनर असायला पाहिजे किंवा तशा प्रकारचा, त्याने असं करायला पाहिजे, तिने असं करायला पाहिजे, तशा प्रकारचा तिचा साथीदार तिच्या मनासारखा होता. अगदी खुश होती बिचारी. लग्न झालं, संसार उभा राहिला. लग्नाला एक वर्ष झालं, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, त्याला पाच वर्ष झाले. आता तुम्हाला माहिती असेल की आपल्या खेड्यापाड्यामध्ये लग्न झालं, एक वर्षही नाही झालं की आजूबाजूची लोकं, नातेवाईक असे म्हणतात की नात कधी येणार, मुलगी कधी होणार, मुलगा कधी होणार, बाळ कधी येणार, असा नाद लावतात. आणि यांच्या पाठीमागं पण तसा नाद लावलेला होता. पण यांनी पाच वर्ष लेकरू होऊ दिलं नाही. यांनी असं ठरवलं होतं की बाबा पाच वर्षामध्ये आपल्या काय त्या मिसअंडरस्टँडिंग होतात, किती भांडणं होतात, किती राहतात, किती नाही, आपण राहू शकतो का नाही, किंवा आपली जी सिच्युएशन आहे ती एकदम परफेक्टली कशी राहू आणि कशी करू, आणि नंतर आपण मग बेबीचा प्लॅन करू, असे हिशोब यांचा होता. तर लग्नाला पाच वर्ष झाल्याच्या नंतर यांचा प्लॅन झाला की आता आपण बेबी राहू देऊत, पण यांना बेबी होत नव्हता. त्याच्यानंतर एक वर्ष जातं, दोन वर्ष जातात, तरी पण यांनी किती जरी प्रयत्न केले तरीसुद्धा यांना लेकरू बाळ होत नव्हतं.
मग जी रेखा आहे तिनं ठरवलं की आपण एकदा हॉस्पिटलमध्ये जावं आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा डॉक्टरांकडं चेकअप करून यावं की काय प्रॉब्लेम काय आहे. डॉक्टरांकडं रेखा आणि तिचा नवरा दोघंही जणं गेले आणि प्रॉब्लेम तिच्या नवऱ्यामध्ये निघले की बाबा हा माणूस बाप नाही होऊ शकत. त्यावेळेस ते दोघंजण इतके दुःखी झाले, इतका त्यांना त्रास झाला की असहनीय. म्हणजे तुम्ही विचार करा ना की जर एखादं लग्न झालेलं जोडपं आहे आणि त्यांना मूलबाळ होत नसेल, ते तरसत आहेत मुलाबाळासाठी, तर त्यांच्यासोबत काय होत असेल, इमॅजिनेशन आपण करू शकत नाही त्यांचं दुःख पण. तसं या दोघांचं दुःख असं खूप मोठं होतं आणि एकमेकांकडं बघून ते दोघंही जण फार दुःखी झाले होते. आता याच्यामध्ये असंही नाही की समजा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे मग तिनं दुसरा रस्ता यूज करायचा, तसंही नाही. कारण की दोघंजणं एकमेकावर इतकं जास्त प्रेम करायचे की त्यांना दुसऱ्याचं काही घेणं देणंच नव्हतं. त्यामुळे त्या दोघा जणांनी ठरवलं होतं की बाबा झालं तर झालं, नाहीतर नाही झालं, आपण प्रयत्न करून बघूयात, काही उपाय असतील तर उपाय करून बघूयात. आणि त्यांचे ते उपाय चालू होते. आता लग्नाला तब्बल दहा वर्ष झाली होती आणि दहा वर्ष, पाच वर्षाच्या नंतर जे पाच वर्ष होते ते पाच वर्ष त्यांनी जे नाही ते ट्रीटमेंट घेऊन बघितलं, ते उपाय करून बघितला, पण त्यांना लेकरूबाळ झालंच नाही. मग दहा वर्षाच्या नंतर एक नातेवाईक रेखाच्या घरी आला होता आणि तो त्या रेखाला म्हणला की आमच्या गावामध्ये एक असंच विवाहित जोडपं होतं, कपल होतं, त्यांना लेकरूबाळ होत नव्हतं. तब्बल लग्नाला पंधरा वर्ष झाली होती तरीसुद्धा त्यांना लेकरूबाळ होत नव्हतं. आणि प्रॉब्लेम त्या दोघांमध्ये सुद्धा होते, त्या महिलेमध्ये आणि तिच्या नवऱ्यामध्ये सुद्धा. पण एका महाराजाने एक औषध दिलं आणि औषध दिल्याच्या नंतर त्यांना पंधरा वर्षाच्या नंतर तीन मुलं झालेत. पण त्यातला जो एक मुलगा आहे तो कुठं गेला, काय गेला हे कुणाला काहीच माहीत झालेलं नाही. पण आता तिथं तिच्याजवळ दोन मुलं आहेत. तर जर त्या महाराजाला मी बोलून बघतो, तो जर महाराजाला तुम्हाला जर त्यांनी औषध वगैरे दिलं तर होण्याची शक्यता आहे. आणि असं म्हणतात की तो जो महाराज आहे त्याला खूप मोठी सिद्धी प्राप्त आहे, त्याच्याकडं जे मागितलं ना ते होतं. पण तो महाराज म्हणतो की याच्यासाठी तुम्हाला किंमत पण मोठी द्यावी लागेल. तर ही जी रेखा आहे ही आता इतकी उतावळी झाली होती आणि इतकी वेडी झाली होती संतान सुखासाठी, तर ही काही विचार न करता हो म्हणली. रेखा आणि तिचा नवरा त्या माणसापाशी गेला. आता तो माणूस एकदम नॉर्मलसा दिसणार, आपल्यासारखा हिंडणारा फिरणारा, असं नाही की दाढी मोठी, काळे कपडे, हे एवढ्या कोवड्याच्या माळा वगैरे असं काहीच नाही, एकदम नॉर्मलसा माणूस तो. त्याच्यापाशी गेले, त्याला सगळे प्रॉब्लेम सांगितले, बाबा असे असे प्रॉब्लेम आहे, याच्यामुळं आम्हाला संतान सुखाचं सुख भेटत नाही आहे, तर त्याच्यासाठी काय करावं. तो महाराज म्हणला की त्याचं टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला एक औषध देतो, ते औषध खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला संतान होईल ही मी शंभर टक्के गॅरंटी देतो, कारण की मला माहिती आहे आणि मी हे कित्येक महिलांसोबत केलेलं आहे, म्हणजे महिलांना संतान सुखाची प्राप्ती करून दिलेली आहे, माझ्याजवळ तसं प्रकारचं औषध आहे. तर जी रेखा आहे ती खुश झाली. पण तो महाराज म्हणला की बाबा जे हे औषध मी तुम्हाला दिलं याची किंमत फार मोठी आहे, ती किंमत तुम्ही द्यायला पाहिजे आणि जर ती किंमत तुम्ही दिली नाही तर ते गोष्ट ना तुमच्यासाठी फार अवघड होईल आणि ते अनिवार्य आहे. ती जर तुम्ही दिली नाही ना तर तुमचं आयुष्य बर्बाद होऊन जाईल. आता रेखा म्हणले की ठीक आहे, मी कोणतीही किंमत द्यायला तयार आहे, तुम्ही कितीही पैसा बोला, कितीही धन बोला, सोनं चांदी नाणं तुम्ही जे म्हणसाल ना मी तुम्हाला ते द्यायला तयार आहे, पण मला मूल व्हायला पाहिजे आणि हे मी तुम्हाला तेव्हाच देईल जेव्हा मला मूल होईल. आणि महाराजसुद्धा म्हणला की तू मला तेव्हाच दे ज्यावेळेस तुला मूल होईल, पण त्यावेळी जर तुम्हाला दिलं नाही तर मग फार तुझं अवघड होईल. मग ती रेखा म्हणली की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही म्हणसाल ते देतो, फक्त तुम्ही मला सांगा की याच्यासाठी मला तुम्हाला काय द्यावं लागेल. मग तो महाराज म्हणला की बघ, मी तुला औषध देतो. तो महाराज घरामध्ये गेला, एक फळ आणलं जे होतं जांबाचं फळ, त्याला अर्ध्या मधातून कापलेलं होतं, त्याच्या मधात एक लिंबू ठेवलेलं होतं आणि ते लिंबाच्या साईडला छोटे छोटे कुंकुवाचे असे टप्पे टाकलेले होते आणि त्याच्यावर थोडेसे मंत्र वगैरे फुकले आणि ते फळ रेखाच्या हातामध्ये दिलं. आणि रेखाला तो महाराज म्हणला की हे फळ तुमच्या नवऱ्याला खायला द्या, जेव्हा तुमचा नवरा हे खाईल आणि जेव्हा तुम्ही ते काय सगळं काय काम करसाल तर तुला दिवस राहतील आणि तुला दिवस राहिल्याच्या नंतर जेव्हा तुला ते पहिलं लेकरू होईल त्यावेळेस ते तुझं पहिलं लेकरू इथं आणायचं आणि माझ्यासमोर त्या लेकराचा बळी द्यायचा आणि त्या लेकराचा बळी दिल्याच्या नंतर पुन्हा तुला दुसऱ्या वर्षी दुसरं लेकरू राहील ते तुझं. मग त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या मनात असेल तेव्हा तुम्हाला लेकरू होईल, तुम्हाला मग एक पाहिजे, दोन पाहिजे, तीन पाहिजे, चार पाहिजे, ते तुमच्या मनाची इच्छा. त्यावेळेस रेखाला वाटलं की हां ठीक आहे, पहिलं लेकरू झालं तर आपण करून टाकू असं काम आणि मग बाकीचे लेकरं तर होणारच ना. आता कसं आहे, एखाद्या माणसाला एखादी गोष्ट नाही भेटली ना तर तो माणूस त्या गोष्टीसाठी फार पागल होतो, तो कोण्याही हदीपर्यंत जातो की नाही मला ही गोष्ट पाहिजे ना तर मी याच्यासाठी काहीही करायला तयार आहे. तसं रेखाचं होतं की बाबा मला मूल होत नाही ना, मग एक मूल झालं त्याची बळी दिली तर काय बिघडायला आहे, मग आपल्याला दुसरी मुलं होत आहेतच. मग तिने हो म्हणलं आणि त्या महाराजांनी ते जाम दिलं आणि ते जाम रेखाने तिच्या नवऱ्याला खायला दिलं. नवऱ्याने खाल्लं, खाल्ल्याच्या नंतर एक ते दीड महिन्याच्या नंतर रेखाचं चेकअप केलं. रेखाचं चेकअप झाल्याच्यानंतर समजलं की रेखा प्रेग्नेंट आहे. आता रेखा फार आनंदी झाली की बाबा तो महाराज म्हणला अगदी खरं आहे आणि ती खुश होती, इतकी खुश इतकी खुश की तिला तिच्या आनंदाचा असा ठिकाणा नव्हता. ती सातव्या आभाळावर पळू लागली, इतक्या प्रकारे ती खुश होती. आता ती रेखा जी आहे नऊ महिन्यामध्ये इतकी खुश होती आणि इतकं स्वतःमध्ये विचार करत होती की त्या विचारामध्ये ती विसरली की जे ते महाराज बोललेलं आहे की पहिलं लेकरू झालं की त्याचा बळी द्यायचा म्हणून. मग रेखाचं तो डिलिव्हरीचा टाईम आला, रेखाची डिलिव्हरी झाली, तिला मुलगा झाला आणि मुलगा फार सुंदर होता, इतका सुंदर मनमोहक, त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर माणसाला असं वाटत होतं की तिला आपल्या हातामध्ये घ्यावं त्या मुलाला.
इतका चांगला मुलगा झाला होता. तर रेखा फार खुश होती. मग त्या महाराजाला समजलं की तिला मुलगा झाला आहे म्हणून, तर तो महाराज तिच्या नवऱ्याला फोन करतो आणि त्याला म्हणतो की बाबा तुम्हाला पहिला मुलगा झाला आहे, तर तुम्ही विधीच्या अनुसार, त्या तंत्रमंत्राच्या अनुसार तुम्ही तुमच्या पहिल्या मुलाचा बळी मला द्यायला पाहिजे. आता त्याला देऊ वाटत नव्हतं, तो कन्फ्यूज झाला, तो असा दुःखी झाला. त्याला असं कसं वाटणार की आपल्या आपलं पहिलं पोरगं जे की दहा वर्षाच्या नंतर आपल्याला झालं आहे, आपण इतकं तरसलो आहे आणि त्या लेकराचा बळी द्यायचा म्हणून. त्याने रेखाला सांगितलं. रेखा रडायला लागली. रेखा म्हणायला लागली की नाही, आपल्या आप आपल्याला द्यायचा नाही आणि आप आपण देणार पण नाही. आता रेखाचा आणि तिच्या नवऱ्याचा या गोष्टींवर जास्त काय तेवढा भरोसा नव्हता. त्यामुळे रेखा म्हणली की ठीक आहे ना, नाही द्यायचं आपल्याला, जे व्हायचं ते होऊ द्या. रेखाला वाटलं की काय होणार आहे, मुलगा तर झाला, नंतर काय प्रॉब्लेम होणार नाही. मग त्या महाराजाचे जे कॉल आहेत ना, मोबाईल फोन लावणं, त्याला काही जास्त रिस्पॉन्स देत नव्हते. मग महाराज कंटाळून एक दिवस रेखाच्या घरी गेला. बारा दिवस होण्याच्या अगोदर, आणि ही जी प्रथा आहे ही प्रथा बारा दिवस होण्याच्या अगोदरच करायची होती. तर तो तिथं गेला. तिथं गेल्याच्या नंतर जेव्हा महाराजाला रेखाने आणि तिच्या नवऱ्याने बघितलं तर त्या दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना वाटलं ना की आता हा आलाय, हा आमचं लेकरू घेऊन जाणार. आणि तो महाराज खरंच त्यांना तसं म्हणला की बाबा तुमचं लेकरू द्या, तुमच्यासाठी चांगलं होईल, नाहीतर तुमच्यासाठी फार अवघड होईल. रेखा म्हणली की जे व्हायचं ते होऊ द्या महाराज, मी माझं लेकरू देणार नाही. आणि तिचा नवरासुद्धा म्हणला की जे व्हायचं ते होऊ द्या, मी पण माझं म्हणजे लेकरू तुम्हाला देणार नाही, तुम्ही जा इथून वापस. तो महाराज म्हणला की हे बघा, तुम्ही जर दिलं नाही, त्याचा जर बळी घेतला नाही, तर ही जे प्रॉब्लेम आहे ना ही तुमच्यासोबत होऊ शकेल, मला काही होणार नाही, पण ही प्रॉब्लेम तुमच्यासोबत होऊ शकेल. ते म्हणले की काय प्रॉब्लेम नाही, झाली तर झाली, आम्ही आमची प्रॉब्लेम सहन करून घेऊ, तुम्हाला किती पैसा पाहिजे ते सांगा. तो महाराज म्हणला की मला एक रुपया नाही पाहिजे तुमचा, तुम्ही तुमच्या शब्दावरून फिरताय ना, तर तुमच्याजवळचा मला एकही रुपया पाहिजे नाही. जर मी तुमच्याजवळचा एक रुपया घेतला तर हा जो श्राप आहे ना, हा श्राप मलासुद्धा लागू शकतो. असं बोलून तो महाराज उठला आणि रागारागाने निघून गेला. आता तो मुलगा झाला, सगळा परिवार खुश, रेखा खुश, तिचा नवरा खुश, नातेवाईक खुश, पूर्ण सगळीकडं आनंदाचा माहोल. आता बघता बघता त्या लेकराला तीन वर्ष होतात. तीन वर्षाच्या नंतर सगळं काही सुरळीत चाललेलं असतं. आता रेखाचं ज्या जागेवर घर होतं त्या जागेच्या काही अंतराच्या अंतरावर एक स्मशानभूमी होती. आणि त्या तीन वर्षाच्या नंतर ते जे मुलगा होता, चालता फिरता थोडासा खेळता, तो बाहेर अंगणामध्ये खेळत होता. आणि त्याच टायमाला त्या रेखाच्या घरासमोरून एका माणसाची अर्थी म्हणजे ते म्हणतात ना स्मशानभूमीमध्ये घेऊन जातो आपण त्याला, अंत्ययात्रा निघत होती. तर ते लेकराने त्या अंत्ययात्रेला बघितलं आणि रेखा घरामध्ये होती, तिला कळालं की बाहेर अंत्ययात्रा जाते मग स्मशानभूमीमध्ये. तर रेखा गडबडीनं बाहेर आली, आपल्या मुलाला घेतलं आणि घरामध्ये घेऊन आली.
आता रेखाचं जे घर आहे ना, त्या घराच्या एक्झॅक्ट पाठीमागं एक छोटीशी विहीर होती. खेड्यामध्ये बघा एक आड असतो, आड, तशा प्रकारची रेखाच्या घराच्या पाठीमागे एक विहीर होती आणि ती पडकी विहीर होती. तिथं कोणी जास्त जात नव्हतं आणि त्याच्यातलं पाणी पण कोणी यूज करत नव्हतं. तर तिची अंत्ययात्रा तिथून निघून गेली. त्या रात्री काय झालं नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी काय झालं नाही, पण त्याच्यानंतरची जी अमावस्या होती त्या अमावस्येच्या रात्री असं काय झालं की तिथून जी रेखाची लाईफ आहे ना ती पूर्णपणे चेंज झाली, पूर्णपणे अशी की खूप भयानक पद्धतीनं. अमावस्याच्या रात्री रेखाचा जो मुलगा आहे तीन वर्षाचा, तो उठला, आपोआप बाहेर गेला आणि त्या विहिरीमध्ये पडला. आणि ते पण अर्ध्या रात्री बाराच्या समोर. रेखा उठली एक दीड वाजता, आपल्या मुलाला बघते कुठं सापडत नाही आहे. बाहेर जाऊन बघते, बाहेर पण कुठं दिसत नाही आहे. पण तिला एवढं नक्की कळतं की कुणीतरी घरात आलं, माझ्या मुलाला उचललं आणि घेऊन गेला. कारण की मुलाची जेव तेवढी हाईट नव्हती की त्याचं जे त्याचा हात त्या घराच्या कोंड्यापर्यंत पोहोचेल आणि तो घराच्या बाहेर जाईल. आणि घराच्या बाहेर जाण्याचे जे दरवाजे होते ते पूर्णपणे उघडे होते. रेखाने तिच्या नवऱ्याला उठवलं. नवऱ्याने रेखाला सांगितलं की बाबा कुठं झोपवलं होतं, काय केलं होतं, कुठं गेला तो, कुठं नाही, सगळीकडं पाहिलं त्यांनी, तो मुलगा कुठं सापडलेला नव्हता. यांना सगळ्या नातेवाईकांना फोन केला, असं असं झालं आहे, कुठं सापडला नाही. एक ते दोन दिवस त्या मुलाला पाहण्यासाठी इकडं तिकडं सगळीकडं गडबड होती. पण दोन दिवसाच्या नंतर त्या आडापाशी एक माणूस गेला आणि त्याने बघितलं तर त्या आडामध्ये त्या रेखाचा जो मुलगा आहे तो फुगून वर आलेला होता, म्हणजे वारलेला होता. आणि ही गोष्ट जेव्हा रेखाला समजली त्यावेळेस रेखा फार दुःखी झाली. तिला एवढा मोठा त्रास झाला की दहा वर्षाच्या नंतर झालेलं पोरगं तीनच वर्षे राहिलं आणि तीन वर्षाच्या नंतर त्याच्यासोबत असं झालं. तिला इतका मोठा झटका बसला की तिचे जे मानसिक संतुलन आहे ना ते पूर्णपणे बदललं, जागेवर राहिलं नाही. ते मूल जेव्हा पाहिलं तिने त्यावेळेस एक ते दीड तास ती नुसती रडत राहिली आणि दीड तासाच्या नंतर ती हसायला लागली. अशी हसायला लागली की बघायचं कामच नाही. इतक्या कितकितून आणि इतकं जोरजोरात हसायला लागली की जसं तिला दुःख झालंच नाही आहे, खुश अशा प्रकारे ती हसायला लागली. त्या मुलाची माती करणं चालू आणि इकडं रेखाचं नटणं थटणं चालू, जशी की एखादी नवरी आहे. आणि तिच्या अन लेकराच्या त्या अंत्ययात्रेमध्ये रेखा नटून थटून लिपस्टिक लावून कुंकू लावून आणि हसत हसत चालली आहे. त्या लेकराची जेव्हा माती होत होती त्याच्या अंगावर जी माती आहे ती पण अशा पद्धतीने टाकू लागली जसं की ती कोणाचं लग्न लावती आहे. तिला आवरण्याचा प्रयत्न करत होते लोक, तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती लोकांना म्हणत होती कुठं काय झालं, काहीच नाही झालं, सगळं चांगलं आहे, काहीच नाही, अशा प्रकारे ती वागत होती. रेखाला आणलं, एक दोन दिवस घरी ठेवलं, शांत करण्याचा प्रयत्न केला, पण रेखा शांत होत नव्हती. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं की बाबा यांचं जे मानसिक संतुलन आहे ते पूर्णपणे बदललेलं आहे, यांना शॉक द्यावा लागेल. जसे ते हॉस्पिटलमध्ये म्हणले तसं त्यांनी शॉक वगैरे जे काही ट्रीटमेंट करता येईल ना ते सगळं ट्रीटमेंट केलं. बघता बघता सहा महिने केले. सहा महिन्याच्या नंतरही रेखाच्या तब्येतीमध्ये काही सुधार नव्हता झाला. आता रेखाचं जे शरीर आहे ना ते पूर्णपणे वाळून गेलेलं होतं. असं इतकं वाळून की फक्त कातडच तिच्या हाडकावर चिकटलेलं होतं. तिचे डोळे पूर्ण काळे भोर झाले होते, डोक्याचे केस गळू लागले, नखं वाढलेले होते हाताचे, ब्रश करत नव्हती. तिचा नवरा तिचं सगळं करण्यासाठी पुढं जात होता तर तिच्या नवऱ्यावर धावत होती, मारत होती. फार खराब झाली रेखाची अवस्था. आणि सहा महिन्याच्या नंतर जेव्हा अमावस्याची रात्र होती त्यावेळेस रेखा तिच्या रूममध्ये झोपलेली होती. तिच्या रूममध्ये नवरासुद्धा झोपत नव्हता, कारण की रेखा काही विचित्र काही करत होती ॲक्टिव्हिटीज की त्याच्यामुळं तिच्या नवऱ्यालासुद्धा भीती वाटायची. तिचा नवरा दुसरीकडे राहायचा, म्हणजे दुसऱ्या रूममध्ये राहायचा. तर सहा महिन्याच्या नंतर एक अमावस्याची रात्र आली आणि त्या अमावस्याच्या रात्री असं काहीतरी होतं की म्हणजे एक काहीतरी स्पेशल रात्र होती ती. आणि सगळीकडे सांगितलं होतं की बाबा आजची रात्र खूप स्पेशल आहे आणि या रात्री कुणीही बाहेर पडू नये म्हणून. तर त्या रात्री रेखा जेव्हा तिच्या रूममध्ये झोपलेली होती त्यावेळेस रेखाच्या नरड्यामधून एक विचित्र प्रकारचा आवाज येऊ लागला. माणूस मरतो ना, मरता वेळेस माणसाचा असा घोगर घोगर आवाज येतो, तशा प्रकारचा आवाज येऊ लागला. आणि तो आवाज फार मोठा होता आणि तो आवाज तिच्या नवऱ्याला ऐकू गेला. तर तो नवरा दरवाजा उघडाच ठेवायचा, रेखाला फक्त तिथं झोपायचा आणि तो इकडच्या बाजूला झोपायचा. त्याला आवाज आला, तो उठला आणि रेखाच्या रूममध्ये जाऊन बघितलं तर रेखाने आपले जे तोंड आहे ते असं ओपन केलेलं होतं आणि आवाज येऊ लागला त्याच्या नरड्यामधून अशा अशा प्रकारचा. तो तिच्याजवळ गेला, मधात बघितलं तर मधात ना एक असं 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 होतं की कातड कसं असतं आपला असं रबलासारखं, तशा प्रकारचं काहीतरी त्याच्यामध्ये होतं. तिच्या नवऱ्याने तिच्या तोंडामध्ये हात घातला आणि ते असं आधर वर उपसलं. एक विचित्र पद्धतीचं आतडं कसं असतं ना पुढं, तर तशा प्रकारचं तिच्या तोंडामधून बाहेर आलं. तो पूर्ण काढलं आणि असं बाजूला फेकून दिलं. सुरुवातीला तर तिच्या नवऱ्याला वाटलं की रेखाच्या पोटातलं आतडं बाहेर आलं काय, आणि नंतर त्याने लक्ष देऊन बघितलं तर त्या आतड्यावर छोटे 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 केस होते, बारीक, आपल्या हातावर कसे केस असतात अशा प्रकारचे. मग तिच्या नवऱ्याला वाटलं की नाही, हे हे थोडंसं वेगळं आहे, हे आतडं नाही आहे मधातलं. तेवढ्यात त्याच्या कानावर पुन्हा एक आवाज आला हाडकं मोडण्याचा. आणि त्याने रेखाकडं बघितलं तर रेखा तिच्या पलंगावर झोपल्या जागी तिचं शरीर अशा प्रकारे मोडू लागलं जसं की छोट्या छोट्या काडीचे आपण तुकडे करतो ना इतीतभर, तशा प्रकारचे. जिथून नाही वाकायचं तिथून तिचं शरीर वाकू लागलं, सगळं शरीर वाकलं पूर्ण टोटल, असं की एखादा चेंडू झाला आहे अशा प्रकारे. आणि तिचं डोकं असं त्या याच्याकडं होतं, दरवाजाकडं होतं. आणि ती हसायला लागली. आणि नंतर ती तिच्या नवऱ्याला म्हणायला लागली की अहो, आपला मुलगा आलाय, त्याला आणा ना इकडं, मला त्याला जवळ घ्यायचं आहे. रेखाच्या नवऱ्याला समजेना रेखा काय म्हणतीये ते. तो रेखाकडं असा बघतो, असं काय का, का असं का बोलतीयस आणि असं झालं कसं? तिचा नवरा ओरडला, त्याचे नवऱ्याची आई सासरा तिथं आलेली आहे. तिची ती अवस्था पाहून सगळ्याच्या अंगाचं पाणी सुटले नाही. तेवढ्यात ती म्हणते की अहो आपला मुलगा आलाय बघा ना. ती तिकडं बोट दाखवते दरवाजाकडं. आता दरवाजाच्या बाहेर थोडासा अंधार होता, रात्रीचा टाईम होता, त्यामुळे घरातले लाईट बंद केलेले होते. तिच्या रूममधला लाईट चालू होता. तिने बोट दाखवला त्या दरवाजाकडं आणि त्या दरवाजाकडून खालून असं त्या पाणी आलं बाहेर. विहिरीतलं पाणी कसं असतं तशा प्रकारचं पाणी हळूहळू हळूहळू असं समोर आलं. म्हणजे तांब्यातलं पाणी सांडतं ना तशा प्रकारचा वगळ येतो ना तशा प्रकारचा. आणि त्याच्या पाठीमागं असं वाटू लागलं की कुणाचे तरी पावलं वाजत आहेत. आणि हळूहळू त्या रेखाच्या रूममध्ये एक मुलगा आला ज्याचं वय अडीच ते तीन वर्ष होतं. आणि तो जेव्हा मधात आला त्यावेळेस रेखाच्या नवऱ्याच्या पायाखालची आणि तिच्या परिवाराची पूर्ण जमीनच सरकली. इतकी भयानक भीती, सगळ्याच्या अंगावर काटा उभा राहिला. खूप भयानक, अंगाला सगळं घाम घाम सुटला. कारण की तो मुलगा दुसरं कोणी नाही, तो मुलगा यांचाच मुलगा होता. आणि तो तसाच होता जसा त्यांना डेड बॉडी त्याची त्या विहिरीमध्ये सापडली होती. आणि तो हळूहळू त्याच्या आईकडे जाऊ लागला आणि त्याच्या आईच्या जवळ जाऊन तो असा बसला. आणि बसल्याच्या नंतर त्याने त्याच्या आईच्या तोंडावर हात ठेवला आणि बघता बघता तिथंच तो अदृश्य झाला. आणि त्याची आई जी गोळामोळा झाली होती, मोडलेली, तिचा जीव त्याच जाग्यावर तशाच पद्धतीत जातो आणि त्याची आई तिथं मरते. आता ही जी पूर्ण गोष्ट आहे ना, ही तिच्या घरचे कोणाला सांगू शकले नाही, कारण की त्यांना माहीत होतं की असल्या गोष्टीवर कोणी विश्वास करत नाही. त्या रेखाची अंत्ययात्रा काढली, माती वगैरे केली आणि मग घरी आले. नंतर तो महाराज परत यांच्याकडे आला आणि तो यांना म्हणला की बघा, मी यासाठीच म्हणलो होतो की तुम्ही सुरुवातीला तसं करा, पण तुम्ही केलं नाही आणि तुम्हाला हे सगळं भोगावं लागलं. मग तो रेखाचा नवरा म्हणला की अजून काही होणार असेल तर सांगा महाराज, काही उपाय असेल तर. महाराज म्हणला की आता काही नाही, आता काही उपाय नाही, जे हे होतं हेच होणार होतं आणि याच्यानंतर आता काही होणारही नाही. मग तिथं ते सगळं काही जे आहे ना ते सगळं काही थांबलं तिथं. आणि आता आपली स्टोरीसुद्धा इथंच थांबवूयात. स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी अशी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.